विद्येचे माहेरघर असलेल्या पुण्यामध्ये भल्या पहाटे स्वारगेट ST आगारात बलात्काराची घटना घडली आहे. एका शिवशाही बसमध्ये 26 वर्षीय तरुणीवर अत्याचार झाला आहे. आरोपी तरुणानं गोड बोलून पीडितेला फूस लावली आणि फलटणला निघालेल्या तरुणीला त्यानं शिवशाही बसमध्ये नेलं आणि तिच्यावर बलात्कार केला. दत्तात्रय गाडे असं आरोपीचं नाव असून त्याचा शोध पोलिसांकडून घेतला जात आहे. मात्र कायम वर्दळ असलेल्या स्वारगेट ST आगारात तरुणीवर बलात्कार झाल्यानं महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. बलात्कार प्रकरणातील आरोपीचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. तर दुसरीकडे याच आगारात बंद स्थितीत असलेल्या शिवशाही बसमध्ये नेमकं काय चालतं असा प्रश्न निर्माण झाला आहे. या आगारात बंद असलेल्या शिवशाही बसेस उभ्या आहेत. त्या बसमध्ये ब्लँकेट्स, शर्ट, साड्या, अंतर्वस्त्र आढळून आले आहेत. याच बसमध्ये वापरलेले कंडोम आणि त्यांची पाकिटंही सापडली आहेत. त्यामुळे बंद असलेल्या शिवशाही बसमध्ये नेमके काय प्रकार चालतात असा प्रश्न निर्माण झाला आहे. या बस म्हणजे एक लॉज तर नाही ना, असा प्रश्न आता पुणेकरांना पडला आहे. कारण लॉजपेक्षाही जास्त सुविधा या बसमध्ये दिसून आल्या आहेत. हा प्रकार घडल्यानंतर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आक्रमक झाला असून त्यांनी स्वारगेट परिसरातील सुरक्षा रक्षकाचे केबिन फोडून टाकले आहे. वसंत मोरे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली आणि त्यानंतर संतप्त झालेल्या वसंत मोरे यांनी खळखटाक करून सुरक्षा रक्षकाचे केबिन फोडून टाकल्यामुळे एकच गोंधळ निर्माण झाला होता. सुरक्षा रक्षकाच्या केबिनसमोरच हा प्रकार घडल्याचा आरोप आता होत असून त्यामुळे नेमका सुरक्षा रक्षक काय करत होते असा प्रश्नही या ठिकाणी निर्माण झाला आहे. News bureau report, Ahilyanagar.